देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांच्यामार्फत भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार जयकुमार गोरे यांच्या प्रचाराचा झंझावात सध्या सुरू असून राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीचे अनेक कार्यकर्ते त्यांनी आपल्या बाजूला वळवून घेतले आहेत. यामध्ये थदाळे, देवापूर, कुकुडवाड, म्हसवड, बनगरवाडी या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आणि महिलांनी शेखर गोरे गटात प्रवेश करून आपले मत आमदारांना देण्याचा निर्धार केलाय.
पाणी नाही, पाणी नाही, पाणी बिलकुल. मस्त गावाचे सरपंच आहे ती, ह्याला त्याला पडलं पाणी टाकीला बिलकुल दिलं नाही. हिरवगार पाणी दोन महिने उन्हाळ्यात पिलो, पाणी पिलो. अशीच गावात केळी काय घेतली. केळी काय गेल्यानंतर माझा अजित दादा वाघ धान्या माझ्या भावाच्या दुकाना पुढे बसला होता. अजित दादा म्हणलं पाणी नाही म्हणलं काय करायचं, तर अजित दादा म्हणलं बिलकुल बिलकुल म्हणजे हिरवगार पाणी म्हणजे विहिरीत चला तुम्ही बघा, हिरवगार पाणी पिलू म्हटलं. आजारी घरबार पडलं पंचवीस हजार तर एवढ्या दवाखान्यात ऍडमिट झालो, सगळ्या सलामी घाण पाणी पिलो. अजित दादा वाघानं माझ्या भावाच्या दुकानापाशी बसल्या बरोबर फोन लावला माझ्या भाऊसने. भाऊने मी स्पीकरवर मोबाईल होता, मी म्हणलं अजित दादाचा वट हाय का नाही बघावा. अजित दादाने स्पीकरवर मोबाईल ठेवला, भाऊसने फोन केला, अशा अशा अवस्था वाडी वस्तीच्या लोकांना पाणी नाही. भाऊने म्हणले दुसऱ्या दिवशी बारा वाजता टँकर हाय म्हणला टाकीला. दुसऱ्या दिवशी माझ्या कांद्या वाघानं टँकर पाठवला आणि एक तास एक तास टँकर उभा करून भाऊने बहिणीसाठी टाकी खळा खळा काळा झार पाणी मोबाईलवर करून पाठवलं, करून पाणी पिलो. हे जे गावाची कोण दखल घेत नाही. वाघानं माझ्या पाणी सगळं गाव पेत आहे. कॅनल भरून माझ्या शेतीत आज चाळीस एकर जमीन पन्नास एकर धाग्याला जमीन आहे. सगळं माझ्या काकाच्या कॅनल भरून चाललंय. पण ही डाण्या वाघ बहिणीची काय कमी केलं यांना लोकांनी दिवाळ्या ठेवू दिला त्या मिस्टर नगरच्या पैसे भरून नाही तर डाण्या वाघानं पैसे सोडला. पहिल्या दिवाळी आता आनंदात करून खाल्ल्या. काय कमी केलं शेखर भाऊला माझ्या विसरत नाही. जय कुमार गोरे आमदार माझा वाघ निवडून येणार आहे आणि इथं आहे बघा आज आमदार म्हणला ज्या दिवशी माझा डाण्या वाघ निवडून त्या दिवशी हा शनी येऊन सगळ्यांना आरत्या वळून माझ्या बहिणीने जायचं. बस हे आपला पाठचा भाव काय वाघ डाण्या यावेळेला किंमत द्यायच्या. पाऊस बुडता नाही त्या वाघाचं पाणी आता चाललंय आपल्या गावातनं. पाऊस आपला दुसरं तळे कुठं भरती फालतू की वाघाचं पाणी आहे. प्यायचं नाही करायला धरायचं बार मत द्यायचं गोरे आमदारला माझ्या वाघाला.
अजिबात कोणी बॅग आले, कोणी पैसे दिले, तुम्हाला काय पैसे कमी केले तर धान्या मागाने खट्टाने पैसे अगोदर शेतकऱ्याला भेटले तर जरा पोळीचा इम्याचे पैसे कुठली गोष्ट तुम्हाला कमी केले तर तुम्हाला काय कमी आहे? गॅसचे पैसे महिन्यात तीनशे रुपये चालायचं, तुम्हाला पाहिजे एवढे पैसे चालायचं आणि कमी पडू देणार नाही. धान्या बाजून निवडून आला अजून पाहिजे ते किंवा तुम्हाला सोडणार आहे ते. आणि दखल श्याम बहिणीनं आवाज सोडायचं नाही, एवढं दखल घ्यायचं. आज एवढी सभा भरवली त्या स्वतःच्या भावाने एवढ्या साड्या का वाढल्या तेवढ्या टाण्या वगैरे आज एकट्याने होती का गाव गाव साड्या हजार हजार दोन दोन हजार पोच केले. आपल्याला काय केलं कमी केले? अजिबात कुणी घ्यायचं नाही, काय धडाची बाब आमदारला मत देऊन टाकायचं. आमदार निवडून आला तर आपल्या गावाला किंमत आहे, नाहीतर मग किंमत नाही. वाघ एवढा निवडून आला तर काय कसली परिस्थिती. आता एवढंच म्हणते वाघ मला.
असेल तर अजितला काम त्या माणसाने सांगावं, अजितनं ते प्रामाणिकपणाने काम करावं. खऱ्या अर्थानं अजित हा बनगर, अजित बनगर हा खरा तळमळीचा कार्यकर्ता आहे आणि शेखर भावावर खूप नितांत प्रेम करणारा, खूप निष्ठावान माणूस. अनेक वेळेला आम्ही या ठिकाणी त्यांना बऱ्याच वेळेला इकडे तिकडे बघण्याचा बोलण्याचा प्रयत्न केला, पण शेखर भावावरची निष्ठा त्या माणसाने कायम ठेवली आणि एकनिष्ठ असा असणारा अजितदादा त्यांच्या सहकार्याने आपण आज या ठिकाणी शेखर भाऊ या ठिकाणी सभा घेतलेली आहे. या ठिकाणी जयकुमार गोरे भाऊ एक अतिशय तळमळीचा काम करणारा माणूस. दोन हजार एक साली ह्याच मंदिरामध्ये शेखर भाऊ आम्ही एका बंधाऱ्याचा विषय घेतला, त्यासाठी आम्हाला नऊ वर्ष जगावं लागलं. पण
त्याच्यामुळे मी फक्त दोन मिनिटं घेणार आहे. मग एखाद्या बघा तुम्ही एखाद्या घरी जावा तुम्ही आणि एकही माणूस ह्या त्यांच्या जातीचा नाही जे जातीवाद करतात. आम्ही विकासाच्या मागे जाणारी माणसं आहे, आम्ही जातीकडे बघणारी माणसं नाही. आम्हाला माहिती आहे कोण काम करू शकतं. त्यामुळे सगळ्या गावाने एक मोठी निर्णय घेतला की जयकुमार गोरे हेच या भागाचा विकास करू शकतात. कारण की भाऊ आता कसं झालंय, एक इंजिन होतं, आता त्याला डबल इंजिन लागलेला आहे. डबल इंजिन लागलेला, त्यामुळे आमचा विकास जर दोन आमदार झाले आमच्या तालुक्यातले, आमचा आम्ही खालचा जे तुम्ही घाटाच्या खालचा म्हणताय ना, त्या घाटाच्या खालच्याला आपल्याला डबल फलटणला सुद्धा मागे टाकणारा आपला माण तालुका पाच वर्षात, कारण की दोघं भाऊ आमदार होणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे भाऊ की तुम्ही ह्या मानचा कायापालट करणार आहे आणि आम्हाला बारामती सारखा आमचा मान दिसणार आहे.
भाऊ, तुम्हाला खूप वेळ.
पांघरून कुणीही वाहत बनत नाही आणि तुमच्या जर घराच्या नादाला लागलं तर अंगावर कातडं सुद्धा राहत नाही, ही त्यांना सुद्धा माहित असताना सुद्धा या असणाऱ्या देवाच्या चरणी.
येते. आता आमचं ठरलंय की अनिल भाऊला आमदार करायचं. कारण संचालक कुणाचे, चेअरमन कुणाचे, तू तिथं जाऊन सत्कार केला माणसं उभं राहणारच ना तुमच्यावर. आता तुमच्या घरी गेल्यावर तुम्ही सत्कार करणारच ना, चहा बी देणारच ना. अहो, त्या लोकांना पण हे मांडगोळ घरी करते. मी बोलणार नव्हतो, महिला इथं सगळ्या बसल्या, मला बोलायचं नव्हतं. मी दररोज बघतोय. एक तिकडं बाईनी तर त्या बापामुळे थोडी तरी ओळख आहे. बाप काय ही म्हणजे बाप काय हो पोरग काय, पोरग पूर्ण सुधरे सुटतं कशामुळं? बाटलीमुळे. मी पवार साहेबांना रात्री फोन करणार कशासाठी? ही गोंधळच होती पहिली ती पाणी. हे दोन्ही पण मॅनेजकडे तुमच्या गटातले. ते दुसरा काय आबे आबे बाबाई कोण आहे? आबे दादा. आणि दुसरं एक अनिल भाऊ. आमच्या सोसायटीच्या चेअरमनकडे गेले पांढरा तिकडे. सोसायटी संचालक शेखर गोरेचे, चेअरमन शेखर गोरेचा, आणि हे गेले जयकुमार गोरे आणि शेखर गोरे आल्यानंतर काय होतं या विरोधकांना वीस तारखेला तुम्हाला दाखवून द्यायचं. जो तो उठतोय म्हणतोय गोरडोडे जाऊन मारू, काय डोक्यात पडलंय का मावशी? तुम्हाला वाटतंय वाटत तुम्हाला वाटतंय का? गोरडोडे जाताना त्याच्या अगोदर शेखर गोरेची गाठ आहे, लक्षात ठेवा. तुमच्या या गटातलं आमच्या जिल्हा बँकेत तीनशे एकवीस जागा भरायच्या. मी ठरवलं तर पुन्हा बोलायचं नाही. प्रत्येक गावात जात होतं. मी उभा राहणारच आहे आणि लढणारच आहे आणि पैसे दिले की माघार घेणारच आहे. मी पवार साहेबांना सांगत सुद्धा गडी मॅनेज होणार आहे. पवार साहेब म्हणले नाही भाऊ, होणार नाही मॅनेज. अहो पहिल्यापासून ह्याचं रेकॉर्ड बघा.
प्रत्येक गावात जातो, यादी करते. जिल्हा बँकेत एवढी एवढी माणसं लावायच्या. तीनशे वीस जागा, आम्ही चोवीस संचालक. किती वाटून येणार आहे? त्या चेअरमनला किती जागा द्यायच्या?
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.